मग त्याच्यावर मला विचार आला डोसक्यात, मग ते व्हिडिओ मारला मी.
बर.
ते असं रुटीन चालू केलं. मग तिथनं वर मग दुसरा व्हिडिओ, तिसरा व्हिडिओ असं लेवल लावत जात म्हणजे पाच सहा व्हिडिओ मारलं.
किती व्ह्यूज त्या व्हिडिओला आले होते?
अं, त्या व्हिडिओ बघा सात लाख व्ह्यू झालं दोन दिवसात आणि तीनशे के शेअर झाला व्हिडिओ.
दोन दिवसात सात लाख झालं होतं.
हा, मला मग त्याच्यावर कळालं आता शंभर टक्के आपलं व्हायरल होणार, इथून वर कुठलाही व्हिडिओ टाकले, कारण रीच वाढलेलं ना.
बरोबर.
मग ती माणसाला आवडायला लागली. मी माईकवर बोलतोय, माईकचा कंटेंट माझाच पहिला.
तुमचे बरेचसे व्हिडिओ विनोदी आहेत. तुमचा खरंच स्वभाव विनोदी आहे का व्हिडिओसाठी विनोद करता?
पहिल्यापासून विनोदच आहे, मी विनोदी स्वभाव आहे. माणसं जर मला बघितली तरी अजून हसत्यात. मला नुसतं बघितले की नाही जाता येताना अजून हसत्यात.
बर.
तर बाबा नव्हे अरे पोरगं वळखलं काय, म्हणजे नुसतं बघितलं हसत्यात.
हम्म.
माझी कॉमेडी राहिली साईडलाच.
हम्म.
हास्य हास्यच आहे आपलं. कसं आहे, आबे रोकडीचं एकदा दोनदा पहिलेला व्हिडिओ तिकडे, परत वाढीव स्टोरी विशाल वैभव त्यांचे व्हिडिओ मग मला पहिल्यापासून कॉमेडी आवड.
हम्म. हम्म.
माझ्या आवडता नट म्हणजे अक्षय कुमार.
मित्रांनो, सध्या बरेच तरुण तरुणी आपलं करिअर फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब या माध्यमातून करत आहेत. या माध्यमातून करिअर करत असताना प्रसिद्धीबरोबरच भरपूर पैसाही त्यांना मिळतो. पण बरेच तरुण प्रयत्न करूनही अपयशी होतात. मग ते क्षेत्र मध्ये सोडून देतात. त्याचं कारण असं की सातत्य नसणे व संयम नसणे. कुठली गोष्ट सहजासहजी व पटकन मिळत नाही, त्यासाठी संघर्ष करावा लागतो, संयम ठेवावा लागतो. असाच एक तरुण आज आपल्याकडे गप्पा मारण्यासाठी आलेला आहे. एक सामान्य कुटुंबातून आलेला हा तरुण घरची परिस्थिती बेताची असताना आपल्या हरहुन्नरी व विनोदी शैलीमुळे अल्पावधीतच प्रकाश झोतात आला. याच आपल्या हरहुन्नरी व विनोदी शैलीला त्याने इंस्टाग्रामचा प्लॅटफॉर्म दिला, त्यामुळे अल्पावधीतच हा तरुण फेमस झाला. आपल्याकडे आज आलेले आहेत adhik Gavade. त्यांच्याकडून जाणून घ्याव्या त्यांचा आजपर्यंतचा प्रवास कसा झाला, या क्षेत्रात सुरुवात कशी केली, किती वर्ष झालं या क्षेत्रात आहात?
तरी एक वर्ष झालं बघा क्षेत्रात आपल्याला येऊन. म्हणजे पहिले व्हिडिओ भरपूर टाकत होतो मी, पण त्याला प्रतिसाद नव्हता.
बर.
पहिले टाकल त्याला कोण कोण बी टाकू प्रतिसाद हे नसतोच, कंटिन्यू चालू ठेवायचं.
बर.
तेव्हा कुठे एखादा व्हिडिओ व्हायरल झाला माझा असाच उन्हाळ्यात, मग तेव्हापासून माझं रुटीन चालू झालं व्हिडिओचं.
बर.
म्हणजे एक टाकला की एक फेमस व्हायचा, दहा वर जायचा, दहा के जायचा, वीस के, पन्नास के अशी सुरुवात करून मग हळूहळू सुरुवात करून माझं इथं पर्यंत आले पन्नास के पर्यंत आज फॉलोअर झाले आणि व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलेत माझं.
बर. हो. पहिला व्हायरल झालेला व्हिडिओ कोणता होता?
तो आता उन्हाळा चालू झालाय, सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान शा बिल्डिंगवर त्या बिल्डिंगवर उड्या मारायला लागतात वीस रुपयाच्या बाटलीसाठी.
बर. हम्म. बर. बर.
मग आपण तसं करायला ना, नानाच्या पानपट्टी जायचं आणि वीस रुपये दोन दोन रुपयावाली पेप्सी घ्यायचं आणि गार व्हायचं.
बर.
तेव्हा पेप्सी घेतलेली ना आम्ही, म्हणजे तेव्हा मला आठवले एवढा उन्हाळा चालू आहे, आम्ही पेप्सी भागवतो.
बर.
मग त्याच्यावर मला विचार आला डोसक्यात, मग ते व्हिडिओ मारला मी.
बर.
ते असं रुटीन चालू केलं. मग तिथनं वर मग दुसरा व्हिडिओ, तिसरा व्हिडिओ असं लेवल लावत जात म्हणजे पाच सहा व्हिडिओ मारलं.
किती व्ह्यूज त्या व्हिडिओला आले?
अं, त्या व्हिडिओ बघा सात लाख व्ह्यू झालं दोन दिवसात आणि तीनशे के शेअर झाला तिथे.
दोन दिवसात सात लाख व्ह्यूज झालं होतं.
हा, मला मग त्याच्यावर कळालं आता शंभर टक्के आपलं व्हायरल होणार इथून वर कुठलाही व्हिडिओ टाकले, कारण रीच वाढलेलं ना.
बरोबर.
मग ती माणसाला आवडायला लागली. मी माईकवर बोलतोय, माईकचा कंटेंट माझाच पहिला.
हम्म हम्म बरोबर. बाबांना ते
माणसाला नवीन हा नवीन नवीन काहीतरी वाटायला माणसं, हे माईकवर काय सांगते, जरा चांगलं सांगते, असं सांगते, तसं सांगते, कॉमेडी असते, हसायजोग असते.
हम्म
मग ती माणसं बघायला लागली माईकचं.
बरोबर.
तेव्हापासून मग चालू केलं ते आता इथं पण आहे बाबा.
घरची पार्श्वभूमी कशी आहे? घरात कोण कोण असतं?
घरात वडील, मी, भाऊ, बायको, पोरगी आम्ही आहे.
आई
आई नाही, आई आई साहेब वारलेत आमचे सात वर्ष झाले.
कशाने वारले?
अटॅक आला, अटॅक.
अचानकच?
हा, मंदिरचे म्हणजे अटॅक. त्या दिवशी म्हणजे आम्ही गुरुवार होता, मग मदर पण आमची खुश होती, कारण हात हात शिलाई मशीन मेन फादर आणाय गेलतो वडगावला.
बर बर हम्म बर
मग ती आणलो घरात, मम्मीनं मी आत घेतलं.
बर
मग ती आमची चुलत पाईप आणायला सांगितलेली, ती मोटर पण तवाच आणलेली.
हम्म
मग ती पाईप ही करायला गेलो, पाईप दिली. मी आणि मम्मी वडापाव खात बसलेलो घरात दोघ जण.
बर बर
मग मम्मीनं मला वडापाव दिला खायला.
हम्म
वडापाव दिल्यावर मग तिकडे पाईप आणायला सांगितले, आमची मम्मी उठली, ती पडली.
बर
पडल्यावर मग म्हणजे अटॅकच आलता ना तेव्हा.
बरोबर.
मग अटॅक आल्यावर मग मी मा- मांडी घेतलं माझ्या, हातपाय चोळा चालू केलं.
बर हम्म हम्म
मम्मी काय उठेना. मग शेवट मांडी उजवी सोडला आपल्या मदरना त्याच वेळी सोडला.
अरे बापरे, त्याच वेळी.
म्हणजे अटॅकच आला, एकदम दचका दिला ना, धक्का बसला.
बरोबर, एक धक्काच तुम्हाला बसला.
मग फादर बिदर होती तिथं, वरून काकी बिकी इकडे गोळा झाली, दवाखान्यात नेलं.
हम्म हम्म
पण दवाखान्यात गेल्यावर त्यांनी सांगितलं झाले म्हणून का डेड झाले म्हणून सांगितलं.
डेथ झाले.
काय आता ह्याच्यावर चालत नाही हो कोण, इलाज नाही.
होय, काही इलाज नाही. बरोबर.
जे जेवढं आयुष्य आहे माणसाला तेवढीच ती माणूस होते.
हम्म हो हो नाही बरोबर.
आम्हाला वाटतंय मदर असाय पाहिजे होती असं, पण देवाने तेवढं तिला आयुष्य दिले म्हणजे तेवढंच.
प्रत्येकाचं आयुष्य दिलेलं आहे ते तेवढंच राहणार.
होय, आता कोण किती जगणार आहे काय माहित, आता उद्या आहे तर परवा नाही असं होतंय.
बरोबर. हो,
त्यामुळे देवाला ते आयुष्य दिले ज्याला तेवढे तेच जगणार, एवढं आयुष्य.
तेवढंच राहणार, तेवढंच. व्हिडिओ जर व्हायरल व्हायचा असेल तर त्या व्हिडिओच्या कंटेंट बरोबर त्या व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओचं एडिटिंग सुद्धा चांगलं असावं लागतं. मग ह्या व्हिडिओचं शूटिंग आणि एडिटिंग कोण करतं?
होय, कसं आहे, मी पहिलं सेल्फीनेच व्हिडिओ करायचं माईकचा असल्यामुळं, त्यामुळं पहिला सेल्फी सेल्फी.
बर हम्म
आता कोण तर असं बघायचं एखादं, भाऊ शूटिंग कर रे असं तसं, एडिटिंग मीच करते या.
बर बर
हा, असं शूटिंग करे मग असं पहिलं माईकवर फेमस झाले ना, सेल्फीनं करायचा.
तुमचा पॅटर्न आहे तो माईकचा.
हा, तो माझा माझं मलाच व्हिडिओ करायचं, माझं मीच करायचं. मग आता आता कसं एखादा व्हिडिओ मारायचा असलं तर मग कुणाला तर बोलवून घ्यायचं, भाऊ एक व्हिडिओ मार लागतोय.
बरोबर. हम्म बरोबर.
पण ती पण लाजतात पोरं, हे कसं व्हिडिओ मारायचं असेल, पण मी लाज नाही गेले कुठे पण व्हिडिओ मारते, घरात असून दे, बाहेर असून दे, दारात असून दे.
हम्म मारायचं. हम्म हम्म
पहिलं लाजायचं मी व्हिडिओ मारायला, कशाला माणसं नावं ठेवतील असं तसं. पण आता नाही, माणसाच्या देखतच मारते, जर चार नावं ठेवतील सवय झाली.
बरोबर, आता सवय झाली.
आता काय, आता नावच ठेवत नाही, आता रजिस्टर म्हणून हाक मारते तिकडे तिकडली, फेमस झाले.
फेमस झालाय आता.
पहिलं मग माप नाव ठेवते, महत्वाचे पहिलं कधी तटाय नाही, लेवल चालू ठेवाय.
हम्म हम्म.
कोण नावं ठेवतील, कोण शिव्या देत्यात, काय पण ठेवायचं, पण शिव्या देतात आपण तटाय नाही, करत राहायचं.
बरोबर. सातत्य ठेवायचं.
एक ना एक दिवस टॉपला जाणार तर जातेच.
बरोबर.
अजून काय आम्ही टॉपला नाही, अजून लई टॉपला जायचं आहे, पण थोडक्यात आहे ना किरकोळ सुरुवात.
जायचं सुरुवात आहे आता. सुरुवात आहे.
हा
तुमचे बरेचसे व्हिडिओ विनोदी आहेत. तुमचा खरंच स्वभाव विनोदी आहे का व्हिडिओसाठी विनोद करता?
नाही नाही पहिल्यापासून विनोदच आहे, मी विनोदी स्वभाव आहे. माणसं जर मला बघितली तरी अजून हसत्यात, मला नुसतं बघितलं की नाही जाता येताना अजून हसत्यात.
बर.
तर बाबा नाव अरे पोरगं ओळखलं काय, म्हणजे नुसतं बघितलं हसत्यात, माझी कॉमेडी राहिली साईडलाच.
हम्म. हम्म.
हास्य हास्यच आहे आपलं. कसं आहे, आबी रोकडीचं एकदा दोनदा पहिलेला व्हिडिओ तिकडे, परत वाढीव स्टोरी विशाल वैभव त्यांचे व्हिडिओ मग मला पहिल्यापासून कॉमेडी आवड, माझ्या आवडता नट म्हणजे अक्षय कुमार.
हम्म. हम्म. बर.
मग त्याचं व्हिडिओ व्हिडिओ पिक्चर पिक्चर बघायचं मी पहिलं, मला ऍक्टिंग आवडायची त्यांची.
हम्म. हम्म. बर.
मग तसं नाद लागत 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 व्हिडिओ बनवायचे. टिकटॉकला व्हिडिओ बनवले मी भरपूर, हो व्हायरल नाही, जाऊ व्हायरल व्हाय मी चालू झालो, टिकटॉक बॅन झालं, टिकटॉकच बॅन झालं.
बर. हम्म. टिकटॉक बंद झालं. बरोबर. हम्म.
म्हणजे तेव्हा नुसतं चर्चेत आलतो मी, तेवढंच बंद झालं.
बरोबर.
मग प्रत्येक जण चालवतो इंस्टाग्रामला फॉलो करा, मग मी पण इंस्टाग्रामवर घुसलो.
हम्म. बर.
काय आपल्याला माहिती इंस्टाग्राम काय आहे, कधी चालवलंच नव्हतं आपण.
बरोबर.
मग ते असंच चालू करत करत पहिले एक दोन दीड दोनशे व्हिडिओ सोडला असेल मी इंस्टाग्राम म्हणजे इंस्टाग्रामला, कुठलंच व्हायरल नव्हतं.
हम्म. बर.
मग एकामुळं एवढं मोठं हे झालं, एक व्हिडिओ व्हायरल झाला नुसता एक.
हम्म. पेप्सी पेप्सीचा तुमचा तो व्हिडिओ व्हायरल झाला.
हा हा तेव्हापासून टॉपलाच गेले.
बरेच रील स्टार क्रिएटर वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून प्रमोशन वगैरे करतात. ते एक अर्थार्जनाचं साधन आहे. अं, तुम्ही तसं काही प्रमोशन वगैरे करताय?
फक्त दुकानाचं प्रमोशन करते बघा, असं साधं मध्ये म्हणजे कसं हे जे दुकान आहे त्याचं दुकान आहे, म्हणजे परत मोबाईल दुकान आहे एखाद्याचं, मोबाईल शॉप आहे हाय, परत कोणाचं तर फर्निचर असतं, हे असले व्हिडिओ बनवते, बाकीच कुठले व्हिडिओ बनवत नाही मी.
बर. हम्म. बर. हम्म.
Game
video game, rummy game किंवा बेटिंगची वगैरे अशी काही ऑफर कधी आली होती का?
आल्यात भरपूर आहेत. आता मेसेज मला दररोज मला वाटतं दोन तीन जण मेसेज टाकते तुम्हाला बेटिंग बिटिंगचं, पण आपण तसले करत नाही.
बर.
बाबा आपल्या फॉलोअर्स कुठं ते काय खेळायला जायचे, आपल्यामुळे त्यांचं पैसे जायचं, असं काय नव्ह आहे.
पैसे वगैरे वाया जायचे. बरोबर.
मग कसं आहे बाकीचंही करा की, म्हणजे मी फायद्यात जातो, मोबाईल आहे एवढं आहे ते आहे, कपडे जे आहे हा ते आवश्यक करायचे का, ते काय बाबा वस्तू काय आपले काय पैसे जाणार आहे त्यांना असं नाही, तुम्हाला मिळणार आहे त्यात.
हम्म. ती काय आवश्यक आहे. बरोबर.
असले व्हिडिओ गेमिंगचे काय व्हिडिओ बनवत नाही, बनवतात माप रजिस्टर सगळे बनवतात.
हम्म.
मग माझी बी बनवायची इच्छा आहे पण मी बनवत नाही का, माझ्यामुळे कोणाच पैसे नाही.
बनवत नाही. बरोबर.
आता रजिस्टर बाकीचे बनवतात, पहिला स्टोरी टाकतात की तुम्ही गेम खेळू नका, यात काही ही नाही आहे ती नाही आहे.
फॉलो. बरोबर. हम्म. हम्म.
हे म्हणजे कसं असते प्रत्येक रजिस्टर वाटत की बाबा काहीतरी इन्कम असावा त्यासाठी करतात.
बरोबर.
माझं बी इच्छा आहे की माफ करा इन्कम, पण मी ते करत नाही, कारण मला दुकानाचे ते ऍड येत असल्यामुळे मी ते करत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
हे विषय असा.
लग्न झाले?
लग्न झाले.
लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
Love marriage.
बर.
लव्ह मॅरेज आता सांगू शकत नाही ती <laughs> नंतर झाल्या, पण आता सांगतो किरकोळ मध्ये सांगतो.
बर. हा.
अं, आमच्या मम्मीच्या मामाची पोरगी,
बर.
ती संग लगीन झाले माझं. आणि पहिल्यापासून लव्ह म्हणजे लव्ह जायचं पहिले, म्हणजे आठवीत सातवी सातवीत असल्यामुळे प्रेम करते मी ती.
बरोबर.
पण तिचं काय एक नाही दोन नाही, भाव द्यायचे नाही, काय नाही.
बर.
मग असंच किरकोळ चिडलो एकदा एक दिवस.
हम्म.
मग तिच्या म्हणायला लागलं, मी जवळ गेलो, म्हणलं असू दे सॉरी. मग तेव्हापासून तिचे रिलेशनशिप चालू झालं.
बर.
ती लगीनच केली ती असं शेवटच.
किती वर्ष झालं लग्न?
लग्नाला चार वर्ष झाली.
मुलं?
एक तीन वर्षाची मुलगी आहे.
मुलगी आहे.
हा.
व्हिडिओ करत असताना घरच्यांचा किंवा पत्नीचा वगैरे सपोर्ट होतो का?
तर असते सपोर्ट असते. तर पोरगीला एक एकदा घेतोय, बायकोला एक एकदा घेतोय. पहिले नाही म्हणा यायच नाही, पण आता फेमस झाले येतात आपल्या मनाने, असा विषय आहे.
हो, त्यांचे पण. हम्म. बरं, त्यांचे पण व्हिडिओ बरंच बघितलेत आम्ही पण.
हाय बायकोचं माझा व्हिडिओ आहे, पोरगीचं माझा आहे, भरपूर व्हिडिओ आहे आमचे.
हम्म. बर. एवढे व्हिडिओ तुम्ही केलेत, यात कधी व्यसन मुक्तीचा किंवा व्यसन करू नका वगैरे असे काही संदेश दिलेत का?
काय करूच नका व्यसन, आता काय करूच नका.
कोणा?
कारण कसं आहे, मी व्हिडिओ बनवते तेवढ्या पुरतं असते माझं कॉमेडीसाठी.
हम्म.
तुम्ही काय आधी गावडी तंबाखू खाता झाले मग तंबाखू खायला जाशीला, दारू म्हणते फुलाखाली जाय मग दारू प्यायला जाशीला, तसं नको आहे. ते नुसतं कॉमेडीसाठी आहे, विनोदासाठी आहे.
विनोदासाठी.
म्हणजे माझं काय ते मागलं कारण नसते, मी स्वतः करते म्हणून तुम्हाला सांगतोय असं नाही.
बरोबर. हम्म.
बाबा तुम्ही ते करू नका, व्यसन काय करू नका.
बरोबर.
कारण कसं आहे, व्यसनात सगळी बाद सगळी बाद होते, त्यामुळे काय करू नका तुम्ही. फक्त एकच की बाबा ती व्यसनाच काय आले नुसतं वर ढकलायचं, बाकी ऐकायचं आणि वर ढकलायचं, काय त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायची नाही.
बरोबर. एक विनोद म्हणून फक्त ते व्हिडिओ एवढे तुम्ही व्हिडिओ केले, त्यात एक जबरदस्त व्हिडिओ म्हणजे मनाला भावलेला बऱ्याच जणांना, तो व्हिडिओ होता तुमच्या आईवरती केलेला.
विनोद म्हणून
त्या व्हिडिओमध्ये असं वाटतंय की तुमची आई सध्या आहे, घरामध्ये आहे आणि आईला तुम्ही प्रत्येक गोष्टीचं डिमांड करत आहात आणि शेवटला लक्षात येतं की तुमची आई एक्सपायर झालेली आहे, त्या फोटोवरून लक्षात येतं. तर ही कशी काय कल्पना तुम्हाला व्हिडिओ करण्याची सुचली?
आता ते जरा तुम्ही सांगायला माझ्या डोसक्यात मुंगी आली आता.
बर.
तुम्हाला सांगतो ते व्हिडिओचं कारण, बायको आमची माहेरा गेली, मला भुका तर लागलेल्या.
हम्म. बर.
मग आता दररोज बायको वाटते, मग हाताला वाढून घ्यायचं म्हटलं मला जरा ही वाटलो.
बर.
मग ते मला मदरची आठवण झाली तेव्हा, मग ती माझ्या डोसक्यात सुचत गेली.
बर.
मम्मी मम्मी ज्या वाढ, मग मम्मी डबा भरकी कामाला निघालोय, मम्मी अंग टा कपडे कुठे ठेवले माझे.
हो. बरोबर.
आता मदर शिवाय काय चालतंय का ऐकण्याच?
नाही चालत. आईच आपले.
आता काय का हुडकायचं म्हटलं की मदर लागते.
होय.
मम्मी कुठे ठेवले जी तुमच्या बुटापासून ते कपडे ह्याच्यापर्यंत मम्मीच लागते तुम्हाला.
बरोबर. सगळं सगळं. बरोबर.
मग त्याच्यावर मला आठवत गेलं ती. मग मी ते व्हिडिओ मारला, जाताना मम्मीचा फोटो लावला. मग प्रत्येकाला पहिला काय वाटलं, मम्मीला कसलं काम लावतोय, एवढं काम लावतोय ती असं तसं.
बरोबर. हो.
पण शेवटला ते माणसांनी कळालं की बाबा मदर वाटलं. मम्मी माझा टावेल कुठं आहे?
बरोबर.
अगं मम्मी माझा शर्ट कुठे ठेवला आहेस? अगं मम्मी जेवा वाढ की लवकर. मम्मी जरा पाणी दे ग.
काय मम्मी दिवसभर टीव्हीवर बसते आज. वय वय का आलं जातो शिस्ताव कामावर निघाले मी. हा मला भरपूर आले.
हो.
मला वाटलं तू लय खुश असशील तुझ्या जीवनात, कॉमेडी वडी बनवतोयस, असं करतोय तसं करतोयस, पण भावा तुझी कथा लय वेगळी म्हणते.
हम्म. बरोबर.
प्रत्येक हसऱ्या चेहऱ्या माग दुःख काय असतं ते माणसाला काहीच माहित नसते.
माहिती नसते. बरोबर.
आता माझा हसरा चेहरा मी गावाला हसते, पण माझ्या माग दुःख काय आहे हे कुणालाच काय माहित नाही.
ते तुम्हालाच. बरोबर.
मी माफ हसते, हसल्याने जीवन वाटते. एक एक आता मी हसल्यामुळे एकेका जिंदगी वाचली, कोणाचं काय झालंय. म्हणजे आता पोरं प्रेमात येडी होती, पाक विष पित्यात, औषध पित्यात.
बरोबर.
आता तुम्ही किती तर बघितला त्याला फास लावलाय, पण माझा नुसता व्हिडिओ त्यांनी बघितला, त्याचं मन फ्रेश होते.
हो. हम्म.
मला किती जणांचा फोन आले, अधिक भाऊ तुमच्यामुळे मी प्रेमात आणि ती पक्षी केलं बघा, सोडून गेली जाऊ दे तिकडे, तुमचा व्हिडिओ बघितलं मला लय भारी वाटलं, काय नसतंय ते प्रेम बिम असं तसं हाय.
हम्म. बरोबर.
म्हटलं प्रेम असते पण वाया जायला नाही फक्त तुझा तिचा तुला विचार नाही, तू का तिचा विचार, असा विषय.
बरोबर. करायला. बरोबर. मित्र परिवार कसा आहे? अडचणीत वगैरे मदत करतात?
अडचणीला मदत करत तर भिलोडीमध्ये कलश केक म्हणून आहे, ते दिनेश बिसोकर आहे.
बर. बर.
कधी फोन लावायचा, आता फोन लावला एक पाचशे रुपये शंभर टक्के पाठवणार, नसले तर मी काय पण करून पाठवणार.
बर.
म्हणजे एवढं हे आहे, म्हणजे जीवाला जीव.
हम्म.
त्याचं एकच म्हणणं आहे, अधिक भाऊ मी तोवर जिवंत आहे, तुला काय कमी पडू देणार नाही, पैसे काय आजच्या उद्या होईल, मी काय देण्यात देईल देईल पण काय सोडा, पण म्हणते मी जिवंत आहे, पैशाला काय किंमत नाही म्हणते भावा, माणसाला किंमत आहे.
बरोबर. हम्म. माणसं जपायला पाहिजे.
की बाबा मी रिस्टार आहे म्हणून तसं म्हणत नाही.
हम्म.
आजपर्यंत किती रुपये घेतले, एका रुपये मला हिशोब नाही, काय नाही दिलेला, काही शिकत नाही, एवढं चांगला माणूस आहे.
बरोबर.
म्हणजे असं कधी मला अडचण आली शंभर टक्के. आता सूरज सावंत आष्ट्याचा आहे, आता माझ्याकडे गाडी नाही, गाडी मला म्हटला कधी पाहिजे तेव्हा येऊन गाडी न्यायची माझी.
बर. हम्म. हम्म. Four wheeler, two wheeler, two wheeler.
आता हा नाही नाही two wheeler two wheeler मी आता जाताना पुन्हा येऊन गाडीवर जातोय. आता माझ्या मित्र आहे गाडीवर जातोय, संकेत पाटील, आमचे दोघंच पहिल्यापासून फिरणं, कुठे बी जाऊन ते दोघंच फिरते आम्ही, कुठल्या बी कार्यक्रमाला उद्घाटनला जाऊन दे, कुठे बी जाऊन दे, दोघं जाते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
परत कसं मित्र परिवार वाढला, आमचं चुलत भाऊ आणि ते चेतन गावडे, श्रीधर श्रीधर पाटील, परत सगळे गँगवाड घेऊन मग कार्यक्रम चालू केले.
बरोबर. हम्म.
पहिले कसं एवढं ओळख नसल्यामुळे किरकोळ किरकोळ कार्यक्रम असल्यामुळे आम्ही दोघं जायचं, पण आता ओळख वाढली, मग आपलं भाऊबंद मागणं पोर लागत्यात, हे भाऊबंद आपलं येत्यात सगळी, मग कार्यक्रम होती.
बरोबर. फॉलोअर्स वाढले मग ओळख वाढली. बरोबर.
सूरज सावंत आपल्याला गाडी दिली, आता पण गाडी तिचीच पळली दिली, हे माझी गाडी नाही.
बरोबर.
ते मला त्यानं मला गाडी, तो म्हणला जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुला गाडी देणार, तुला कमी पडून देणार, अशी पोरं जोडलेले आहेत.
बालपणीचे वगैरे कोण मित्र?
बालपणीचा मित्र योगेश माने म्हणून आहे, आता हलमतवाडीत आहे.
बर.
आम्ही दोघांनी लई कला केली शाळेत, अपाट कला.
गावातले गावातले बालमित्र?
गावाचा कोण बालमित्र नाही माझा, एकच बालमित्र आहे, तो पण कोल्हापुरात आहे आता.
बर. बर.
पाचवी पण आम्ही एकत्र होतो, पण आम्ही दोघांनी अखंड गाव उठवलं दोघांनीच.
बर.
दोघं लय कला करतो आम्ही गावात.
हम्म. हम्म.
एक कोणाचं झाड ठेवलं नाही पेरू चोरायचं.
हम्म.
रात्री एक एक दोन दोन वाजता पेरू चोरलेत आम्ही दोघांनी.
लहानपणी सगळ्या खोड्याच केल्यात.
खोड्याच लय खोड्या केल्यात. नदीला पवायचा, पवाय येत नव्हतं तरी आम्ही पवाय गेलो नदीत.
हम्म. बरोबर.
चोपला आमच्या बाबांना ती येऊन लय मारलेला.
हम्म. बरोबर.
फादर आमचं पहिले लय मारायला, उचलून उचलून आपटायला लय मारत होते. आता काळ बदलला तसं फादर पण आता कसं असते, अं, पहिलं मारण ते खाल्लेला बरा,
बरं, ते त्याच्यामुळे संस्कार तर झाला चांगले.
संस्कार पडते. आता काय मोठं झालं पण बा हात लावत नाही, कारण कसं असते पोरग मोठं झाले, हाताखाली वयात आले, म्हणून तुम्ही पाक फेल जाऊ नका.
नाही. बरोबर. नाही, बरोबर.
आता पप्पा मारत नाही असं तुम्ही पाक ही करू नका. काय थोडं नाही थोडं ऐका घरातल्या, जरा किरकोळ ऐकायला लागते.
ऐकायला पाहिजे, आदर ठेवायला पाहिजे. आता एवढे दिवस झाले इंस्टावर तुम्ही ऍक्टिव्ह आहात, जर भविष्यात करिअर करायचं म्हटलं तर यामध्येच करणार की आणखीन वेगळा काही व्यवसाय वगैरे करणार?
करणार की युट्यूब चालू करणार परत कुठं तर आता एखादे कोणतर बोल म्हणजे आता चान्स मिळेल नाही मिळेल, कोणतर आला बाबा आमच्या ह्याच्यात काम करणार काय म्हणजे एखाद्या प्रत्येकाची इच्छा असते कुठं नाही कुठं जायचं.
हम्म. हम्म. बरोबर.
ती लेवल एखादी गावली तर शंभर टक्के जाणार की.
सोशल मीडियामध्येच करिअर करणार.
सोशल मीडिया, होय, सोशल मीडियामध्ये करिअर, कारण पहिल्यापासून आवडच ते आहे ना.
बरोबर.
आमच्या मदरची लई मोठी इच्छा होती माझं पोरग म्हणजे कसं, पहिले मी गल्लीत ते डान्स करायचं, पुन्हा वरातीत असू दे, गणपती मोर असू दे, शाळेत गॅदरिंग असू दे, मग प्रत्येक डान्स मध्ये भाग घ्यायचा का मला आवड होती पहिल्यापासून.
हम्म. हम्म. बरोबर.
मग आमची मदर सगळ्यांनी सांगायची माझं पोरग डान्सर आहे, माझं पोरग हिरो होणार आहे, असं करणार आहे.
बरोबर.
त्यामुळे पहिल्यापासून आदर म्हणजे मम्मीला पण आवड होती माझी, मम्मीची बी इच्छा होती बाबा पोरग माझं एखाद दिवस मोठं व्हावं, असं यात हे व्हावं.
हम्म. बरोबर. हम्म.
पहिल्यापासून श्रेय आपल्या मम्मीला, ह्या बाबतीत तर आपल्या मम्मीला श्रेय आहे सगळं.
बरोबर. मग त्यांची इच्छा होती की तुम्ही.
त्यांची इच्छा होती, लई इच्छा होती मदरची आमच्या, ह्यात बाबा पोरग्याने करिअर करावं असं तसं.
बरोबर. सोशल मीडियात एक प्रॉब्लेम होऊ शकतो, इन्स्टाचा I D वगैरे हॅक होऊ शकतो, अकाउंट डिलीट होऊ शकतं. समजा तुम्ही प्रसिद्धीच्या एवढ्या टोकावर पोहोचला आणि अशी काही अडचण झाली किंवा प्रॉब्लेम झाला तर त्यावेळी काय करणार आहोत?
हॅक म्हटलं कसं असतंय, आता इंस्टाग्राम हॅक झालं तर युट्यूब तर होऊ शकत नाही.
हम्म.
युट्यूब कसं आहे गुगलकडे असते, युट्यूबचं काय होत नाही.
बरोबर.
फेसबुकचं होईल का नाही सांगता येत नाही.
हम्म.
इंस्टाग्राम शंभर टक्के हॅक होते, कारण लय जणांचे झाले आतापर्यंत.
बरोबर आहे. हो. होय.
माझं पण मध्ये झालं हॅक, तर मी मी घेतलं.
हम्म.
ते कसं असतंय, आयफोनला सिक्युरिटी जॅम आहे, आयफोनचं एवढं काय लेत लय होत नाही हॅक बेक, सिक्युरिटी जॅम असल्यामुळे.
हम्म. होऊ शकत. बरोबर.
त्यामुळं जर हॅक झालं तर बी नव्यानं उभं राहायची ताकद आहे आपल्या अंगात.
बरोबर आहे.
नुसतं तर बाबांना फॉलो करा म्हणजे पटापट फॉलो करते आणि माझी आयडिया हॅक झाल्या माफ नाही अशी.
पण हे नक्की आहे की सोशल मीडियातच करिअर करायचं.
सोशल मीडियातच करेल.
आता इंस्टावर तर फेमस झालाच आहात, मग आता फेमस झाल्यानंतर आणि फेमस व्हायच्या अगोदर ह्या दोन्हीतला काय नेमका फरक होता किंवा नेमका काय फरक जाणवतो तुम्हाला?
काय इंस्टावर फेमस व्हायचं मी असाच होतो आणि आता पण असाच आहे.
बर.
पहिले काय बाबा मी असं काय नव्हतं ते नव्हतं असं, म्हणजे हेच आहे बाबा. इंस्टा फेमस व्हायच्या आधी मी कसं पोरांच्या हसत खेळत इकडे तिकडे मजा मस्ती.
हम्म हम्म. हम्म.
आता बी तसंच आहे. फेमस झालं म्हणून काय बालपण सोडायचं आहे आपण. पहिलं नव्हतं तेव्हा इंस्टाग्राम फेमस, हात करून मी कुठे बिन जायचो वडगाव बिडगाव कोण ओळखत होता.
बर. बरोबर. हा.
सासरवाडीला मी हात करून गेले तेव्हा गाडी नसाय नाही, हात करून गेले कोण ओळखतच नव्हतं कोण आहे ह्यो.
बर. हम्म हम्म. बरोबर.
आता कसं आहे रिस्टार झाल्यामुळे जरा प्रत्येक ही आहे व्हायला आले.
हम्म हम्म.
आता कुठं तर जायला म्हणजे गाडी घेऊन जायला लागते, पोपे म्हणजे पॉश मध्ये जायला लागते, कपडे बिपडे व्यवस्थित इकडे तिकडे.
बरोबर. जायला लागते, त्या पद्धतीने राहायला लागते. हम्म हम्म.
पहिलं असं कसं जाऊन चालत नव्हतं.
कसं बी राहायला तर चालेल.
आता आता जा म्हणजे आता व्यवस्थित वागायला लागते असं आहे. आता व्यवस्थित वागायला लागते कारण कसं आहे आता माप सासरी म्हणते माझा जावई स्टार आहे, आहे ते आहे.
<laughs> हम्म.
प्रत्येकाला वाटतंय काय जरा म्हणजे प्रत्येक आता मामा म्हणतोय आमचा भाचा आहे, हे म्हणते आमचा भाव आहे, मावस भाव.
बरोबर. हम्म हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे आता ही वाढत गेली.
प्रत्येकाला आदर वाटतोय तुमचा.
हा म्हणजे काय कसं फेमस झालं का नाही पहिले एवढं कोण ही करत नसते, फेमस झाले प्रत्येक जण असतेच की मग गाज गाजवायला कोण नाही कोण असतेच की.
बरोबर. असतेच.
हा
जे तरुण तरुणी या इन्स्टाच्या, फेसबुक, युट्यूबच्या क्षेत्रात करिअर करू इच्छितात त्यांच्यासाठी काय सांगणार, काय सांगू शकशील?
काय नाही, कंटिन्यू व्हिडिओ बनवा, चांगले व्हिडिओ बनवा बाबा, खचू नका तुम्ही.
हम्म.
एक व्हिडिओ नाही व्हायरल झाला, दुसरा नाही झाला, तिसरा नाही, दहा पैकी एखादा तर होईल, दहा हजार जाईल, पंधरा हजार जाईल, परत नवीन दहा सोडा, परत आणि त्यातला वीस हजार जाईल, पण तटायच नाही, लेवल मध्ये जायचं.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
म्हणजे ह्यात खचाही नाही बाबा इंस्टावर बॅन करणार आहे आणि व्हायरल होईना झाले असं तसं ही करायला होते हळूहळू शंभर टक्के होते, एक ना एक दिवस टॉपला जाते माणूस.
हम्म. हम्म. हम्म.
आता माझे मित्र खूप आहेत, आता संदीप म्हणून आहे खोपरीचा, अं सांगोलवाडीचा, त्याने मी असंच सुरुवात केली, आता त्याच्या लेवलमध्ये यायला लागले.
बरोबर. हम्म. बर. हम्म हम्म.
म्हणजे कुणाची वेळ कुठे येत्या, फक्त कंटिन्यू चालू ठेवायचं.
बरोबर. सातत्य राहिलं.
हा सातत्य. त्यानं मग मला वाटतं एक दोन तीनशे व्हिडिओ सोडला असतील पहिलं, पण आता ती सुरुवात झाल्या का झाल्या, कंटिन्यू व्हिडिओ सोडते.
बर. झालं. असल्यामुळे.
एखादा प्लॅटफॉर्म गावला का नाही ते प्लॅटफॉर्म धरूनच चालायचं, म्हणजे टॉपला जाते माणूस, ती सोडाय नाही.
जाय सोडायचं नाही. बरोबर.
आता एखाद्याला कॉमेडी करायचं असलं कॉमेडीच त्याने करायचं, आणि एखाद्याला इमोशनल व्हिडिओ व्हायरल होतात इमोशनलच करायचं, कारण जे जे ट्रेंड असते तेच ट्रेंड म्हणून यायचा.
बरोबर. इमोशनलच करायचं. तेच धरायचं.
नाही मी इमोशनल व्हिडिओ म्हणतोय कॉमेडी, कॉमेडी नाही व्हायरल.
बरोबर.
आता इमोशनल व्हिडिओ मी पण एखादा दुसरं सोडते की का व्हायरल होते बाबा, सगळ्यात ऍक्टिंग पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं आहे सगळी कला पाहिजे माणसाला, इमोशनल हा माणसाला म्हणजे कला पण पाहिजे.
बरोबर. माणसाच्या हृदयालाच ते
आता मी एक व्हिडिओ का सोडला, सगळेच कॉमेडी सोडाय नाही, एखादा इमोशनल सोडाय.
नाही. बरोबर. बरोबर.
आता इमोशनल टाकते ते सगळे इमोशनल सोडाय नाही, एखादा कॉमेडी सोडाय.
कॉमेडी त्यात मिक्स करायला पाहिजे.
म्हणजे कसं असते माणसाला ते तेच ते बघून नको वाटत असते, मग एखादा हळूच सोडा लागते.
बरोबर. वेग वेगळे पण त्यात काहीतरी येते.
हा वेगळं. आता मी मदरचा व्हिडिओ सोडला, मिलियनला पळाला, त्यात मला वाटते चार हजार कमेंट आले, आणि एवढे एवढे वाईट कमेंट आहेत का नाही, असले भारी कमेंट आहेत, एक एक भावनिक कमेंट तुम्ही वाचल्याच तिला.
बरोबर. घे. हम्म. बरोबर. भावनिक कमेंट. हो, वाचलं.
एक एक जण आईला जाऊन मिठी मारून आणलाय तेव्हा का बाबा तुझ्यामुळे मला आईची आठवण झाली, असं झालं, आईची किंमत काय असते कळाली माणसासनी, काय असते सगळं कळालं त्यात.
बरोबर. हम्म. बरोबर.
ती व्हिडिओ मी कमेंट वाचून रडलो या रात्री.
हम्म, हम्म. मोठमोठे युट्यूबर किंवा रीलस्टार वगैरे अ, यांच्या काही ओळखी आहेत का किंवा काय कोण आतापर्यंत संपर्कात आले का?
मोठमोठे रीलस्टार आहेत ओळखीचे, पण कसं असते एकाच नाव घेतले की दुसऱ्याला राग, दुसऱ्याचं नाव घेतले की तिसऱ्याला राग, त्यामुळे सगळीच ओळखीचे आहेत आपल्या, काय असं नाही.
तरी पण काही त्यातनं नाव किंवा एकदम त्यांच्या जवळ आहे किंवा सारखा संपर्क असतोय असं काय?
आता रीलस्टार तर नाहीच, पण वाढीव स्टोरी ते दोघं आपली विशाल वैभव ठोंबरे ते आपल्या जवळ म्हणजे प- म्हणजे त्यांनी पहिल्यापासून व्हिडिओ बनतोय ना, बघतोय त्यांचं, म्हणजे आवडते.
अ, बरोबर. हम्म, हम्म. हम्म,
पहिले पहिला माझी इच्छा होती त्यांना भेटायची, म्हणजे एक काळ असा होता की आम्हाला इच्छा होती, पण त्याचं कसं आहे शेवट टॉप टॉपला असणार आहे, त्यामुळे आपण कसं कसं भेटायचं, काय होणार असं तसं.
हम्म. विशाल वैभव काळमोडे. हम्म. बरोबर.
पण एक लेवलला आलो का नाही माणूस, लेवलला म्हणजे त्या लेवलला यायचं माणसानं शंभर टक्के काम होते. मला वाटतंय आता त्यांच्यासारखं व्हावं, पण त्या लेवल पर कसं जायचं आपण हे महत्वाचं बघायचं.
जायचं, बरोबर.
पहिल्यापासून आवड होती त्यांची व्हिडिओ बघायचं मी, पहिल्यापासून इच्छा असायची कुठे भेटणार, काय होणार, कुठल्या गावचे ते पण माहित नव्हतं मला.
हम्म, हम्म. भेट झाली का आतापर्यंत?
आता झाले, आता त्यांच्या स्टोरीमध्ये काम केलंय आपण, म्हणजे आता जवळचे आहेत आपले, म्हणजे भाऊ आपल्या भाऊ मोठ्या भावासारखे आहेत ते दोघं एकदम क्लोज.
बरोबर. बरोबर. एकदम क्लोज आहे तुम्हाला.
परत मनीष खामकर म्हणून आहे त्यांच्या ते, ते पण आपल्याला लय सपोर्ट करते.
बर. कुठले आहेत विशाल वैभव?
अं, वाटेगाव, वाटेगावचे
वाटेगावचे. वाटेगावचे. ठीक आहे.
भावासारखे, म्हणजे कधी मी आपल्याला आता मी आता फोन लावला, हो दादा असंच झाले, काय करावं लागेल, म्हणजे प्रत्येक व्यवस्थित माहिती देणार.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, ठीक आहे.
म्हणजे आता भावासारखं बोलणार आधी असं बाबा तिने मोठा आहे म्हणून त्यांना घमंड नाही, घमंड अजिबात नाही दोघांनी, म्हणजे असं रिअल रिअल हिरो आहे.
असं नाही हा. बरोबर, बरोबर. हम्म.
म्हणजे कसं एखादा आला मोरणं व्यवस्थित बोलणार व्यवस्थित.
बरोबर.
आता घरात म्हणजे
हे आपण एवढे मोठं झाले म्हणून दुसऱ्याला कसं पण नाही ते पाहिजे एकदम.
आता घरात येतात जाते त्यांच्या चहा बी मला जेवण जेव जेव म्हणतात त्यांच्या मंदिरात, जेवण खाऊन सगळं एवढं घरगुती संबंध आहे, म्हणजे चांगले पोर, चांगले लय भारी पोर आहे.
हम्म, हम्म, हम्म. एवढं घरगुती संबंध झाले तुम्ही. बर. बर. हे क्षेत्र सोडून आणखीन काही खेळाची वगैरे काही आवड आहे का? मनोरंजन.
खेळ मला एकच आवडते बघ, कबड्डी.
बर.
पहिल्यापासून बालपणीपासून कबड्डीच आवड आहे मला.
बर.
कुठे बी असू दे मॅच जाणारच.
बर.
म्हणजे कसं मला आवड हो, म्हणजे पहिल्यापासून मॅच भरपूर खेळली मी, जिंकलेलं नाही आजपर्यंत कुठे, आजपर्यंत कुठे जिंकलेलं नाही.
हम्म. नाही. हम्म.
एकट्याने खेळून मॅच निघत नाहीत, टीमनं साथ दिली तर मी मग तेरा आणि चौदा पॉईंट आणीन, पण टीमनं काय तर सपोर्ट केला पाहिजे.
नाही, बरोबर आहे, टीमची साथ पाहिजे.
माझा खेळ खूप चांगला होता.
बरोबर, टीम वर्क आहे ते.
आता शिगावात मी खेळली मी तुमच्या पोरासनी विचारा खेळलेल्या पोरासनी adhik Gavade कसं खेळतोय, चांगला टॉपला खेळते, पण टीमनं साथ दिली पाहिजे असं असते.
हा. हम्म. हम्म. बरोबर.
आणि टीमचं पण जेवढं पॉईंट असते तेवढं माझं असतं बारा तेरा नाही आज आजपर्यंत काय मिळालं नाही, कारण जिंकलोच नाही आम्ही, कारण टीमनं साथ दिली तर जिंकणार.
अजून पण विजेतेपद मिळालेलं आहे तुम्हाला. बरोबर.
आपलं कसं खेळायचं आहे म्हणून खेळणार पोरं. आता इथं मॅच आहे, जायचं आहे, दोन दिवस प्रॅक्टिस करून ती मॅच जिंकता येते.
खरं म्हणजे कुठला पण खेळ जिंकायसाठीच खेळायला पाहिजे.
हा, जिंकायसाठी खेळायचं, पण दोन दिवसात प्रॅक्टिस, तिने महिना महिनाभर प्रॅक्टिस करणार, दोन तीन महिने प्रॅक्टिस करणार, आम्ही दोन दिवस प्रॅक्टिस करून त्यांना हरवू शकत नाही.
बरोबर. हो. नाही होणार. बरोबर.
आता अंगी कला आहे म्हणून मी खेळू शकतोय, आता मला प्रॅक्टिस नसते तर मी उतारा तर शंभर टक्के खेळू शकते का, आणखी खेळायला म्हणजे माझ्या नसणार म्हणजे कबड्डी आहेच जो कशी जिम खायचं, कोण मरून आले कुठनं जायचं.
खेळू शकतो. अंग अंगातच आहे. बरोबर. बरोबर.
पण टीमला कसं आहे, दोन दिवस प्रॅक्टिस करून टीम काय धरू शकत नाही. सकाळी व्यवस्थित लागली पाहिजे, ही लागली पाहिजे, तसं होत नाही. महत्वाची इच्छा आहे, जे काही असली तर मॅच एकट्याने मॅच जिंकून येत नाही कबड्डी.
हनुमान उडी कधी
माप लय अशा कला केल्या एक लय लय.
फेमस आहे.
आता एक एक माझ्या कबड्डी व्हिडिओ बघा शेवटला आहेत, असं उड्या बिड्या जंप बिंप डुबकी मारली आले असे व्हिडिओ.
बरं. हम्म. इथे येऊन कसं वाटलं ते सांगा.
एक नंबर वाटलं बघा, विषय हार्ड आहे, चांगलं वाटलं. आणि आपल्याला इथं बोलल्याबद्दल धन्यवाद. आमच्या मनोगत आमचं म्हणजे तुम्हाला सांगाय इच्छा इच्छा माफ असते प्रत्येकाला, काही नाही काही सांगायची. आमची इच्छा झाली तुम्हाला सांगाय, तुम्ही प्रश्न विचारलं, भारी वाटलं, एक नंबर वाटलं. Uttam Gavade official या चॅनलला भावानं सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर करावं लागते आणि पटापट करावं लागते, तटाय नाही अजिबात, टॉप मध्ये सपला विषय.
अधिक तुम्ही इथं आलात त्याबद्दल तुमचा आभार. आपण ज्या वाटेवरून जात आहात ती वाट यशाच्या टोकावरती जावे अशी आम्ही अपेक्षा करतो. तुमचे फॉलोअर लवकरात लवकर मिलियनच्या वरती जावं ही तुम्हाला शुभेच्छा देतो. मित्रांनो, क्षेत्र कुठलंही असो, दुसऱ्याला आपल्यासारखं करणं किंवा आपले विचार त्यांना पटणं एवढं सोपं काम नाही आणि ते सोशल मीडियावरती होणं ते तर फार अवघड आहे. कारण आपल्याला दुसऱ्यापेक्षा काहीतरी वेगळं द्यावं लागतं, युनिक द्यावं लागतं, त्यावेळेला लोक आपल्याला फॉलो करतात. हा असाच एक तरुण आज एक नवीन विचार किंवा लोकांना हसवण्याचं काम करत आहे. या तरुणाला सर्वांनी इंस्टावरती नक्की फॉलो करा. धन्यवाद.